आज आपण पाहणार आहोत मोजमाप उपकरणांची चित्रांसह नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Thermometer. Thermometer म्हणजे तापमापक. तापमान मोजण्यासाठी या उपकरणाचा उपयोग केला जातो. बॅरोमीटर. बॅरोमीटर म्हणजे वायुभारमापक. हवेचा दाब मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. मॅनोमीटर. मॅनोमीटर म्हणजे द्रव किंवा वायू पदार्थ दाबमापक. द्रव किंवा वायू पदार्थांचा दाब मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. ॲनिमोमीटर. ॲनिमोमीटर म्हणजे वायू गतिमापक. वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. हायग्रोमीटर. हायग्रोमीटर म्हणजे आर्द्रता मापक. हवेतील आर्द्रता मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. Lux meter. Lux meter म्हणजे लक्स मीटर. सूर्यप्रकाश किती आहे किंवा सूर्यप्रकाशाचे प्रमाण किती आहे हे मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. स्टॉपवॉच. स्टॉपवॉच म्हणजे स्टॉपवॉच किंवा कळ दाबले असता चालू किंवा बंद होणारे असे घड्याळ. याची वेळ ही सेकंदात दाखवली जाते. शर्यतीमध्ये, खेळांमध्ये, प्रयोगशाळेतील प्रयोगामध्ये या उपकरणाचा वापर केला जातो. बॅलन्स. बॅलन्स म्हणजे तराजू. वस्तूचे वजन मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. क्लॅम्प मीटर. क्लॅम्प मीटर म्हणजे क्लॅम्प मीटर. थेट तारांना स्पर्श न करता विद्युत प्रवाह मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. फॅथोमीटर. फॅथोमीटर म्हणजे फॅथोमीटर किंवा सोनार. समुद्राची खोली मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. सेस्मोमीटर. सेस्मोमीटर म्हणजे भूकंपमापक. भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. कंपास. कंपास म्हणजे होकायंत्र किंवा दिशादर्शक. दिशा बघण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. स्पिरिट लेवल. स्पिरिट लेवल म्हणजे स्पिरिट लेवल. पृष्ठभाग हा सपाट व सरळ आहे का हे पाहण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. फीलर गेज. फीलर गेज म्हणजे फीलर गेज. दोन वस्तूंमधील लहान अंतर किंवा अंतर मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. मायक्रोमीटर. मायक्रोमीटर म्हणजे मायक्रोमीटर किंवा सूक्ष्म मापक. लहान वस्तूंचे मोजमाप अचूकतेने करण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. व्हर्नियर कॅलिपर. व्हर्नियर कॅलिपर म्हणजे लघुमापक व्हर्नियर किंवा सरकपट्टी. आतील आणि बाहेरील रुंदी अचूकपणे मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. रेन गेज. रेन गेज म्हणजे पर्जन्यमापक. पाऊस किती पडला हे मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. मेजरिंग टेप. मेजरिंग टेप म्हणजे मेजरमेंट टेप. लांब अंतर मोजण्यासाठी या उपकरणाचा उपयोग केला जातो. रुलर. रुलर म्हणजे फुटपट्टी. लहान लांबी किंवा सरळ रेषा मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. मल्टीमीटर. मल्टीमीटर म्हणजे मल्टीमीटर. व्होल्टेज, करंट आणि रेझिस्टन्स मोजण्यासाठी या उपकरणाचा उपयोग केला जातो. तर ही होती वीस उपकरणांची चित्रांसह नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.